केल्यामुळे प्रत्येक ठिकाणी जाऊन भाषणं करावे लागत आहेत तर साहेबांना त्या घशाचा त्रास होतोय आणि त्याच्यामुळे आम्ही परत कार्यकर्त्यांची चर्चा करून जबाबदारीपूर्वक आणि हा निर्णय घेतोय म्हणजे वरिष्ठ पातळीवरून म्हणजे गिरीश भाऊ गिरीश भाऊची बोलणं झालं त्याच्यानंतर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब बावनकुळे साहेब आणि केजा नाना आणि निलेशजी बोरा यांनीच्या येन्च, मध्यस्थीनी यांनी त्यांचा निरोप घेऊन आले आणि त्याच्यानंतर पक्षहितासाठी खासदार आदरणीय माझी खासदार चव्हाण साहेब हे जबाबदारीपूर्वक माघार घेत आहेत आणि पक्षासोबत कायम आहेत नाही मग नाराजी कुठे होती तुम्ही फॉर्म भरला होता युतीकडून उमेदवारी डिक्लेअर केलेली होती तरी तुम्ही फॉर्म भरलेला होता नारा नाराजी कुठे होती नाराजीचा विशेष नाही आदरणीय चव्हाण साहेब हे आमचे वरिष्ठ नेते आहेत ज्येष्ठ नेते आहेत भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण वरिष्ठांशी निर्णय घेऊन त्या ठिकाणी आज आदरणीय विजी महाधुल संकट मोचन यांच्या मध्यस्थीवरून म्हणून विलीजी बोरा आणि मी स्वतः अशापर्यंत संपर्कात होतो आणि त्यांनी देवेंद्रजींशी त्यांचे संपर्क साधून त्यांना निश्चितपणाने पक्षामध्ये काहीतरी जबाबदारी देण्यात येईल अशा पद्धतीचा आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतला नाही पण मागच्या वेळेस मी त्यांना आश्वासन दिलं होतं तीन टर्म ते खासदार होते बरोबर आहे पण राजकीय दृष्टिकोन आता त्याची प्राप्त करतेनुसार आपल्याला त्या ठिकाणी निर्णय लागतात शक्तीताई पवार यांच्यासाठी पवनसाहेबांनी माघार घेतली आहे आणि भविष्याच्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे हिमत आप्पा गोडसे यांच्या दोघांसाठी या ठिकाणी चव्हाणसाहेब आग्रही राहणार निवडणुकीसाठी नाही परंतु मागच्या पाच वर्ष हेमंत यांचा हरिश्चंद्र चव्हाण यांचा फोटो सुद्धा वापरला नाही असा त्यांनी आरोप केला होता पण आता कारण जर ते तीनदा खासदार आहे तर त्यांचा का फोटो वापरण्यात येत नाही निश्चितपणानं आमचं आम्ही वरिष्ठ तत्व या ठिकाणी बावनगुळे साहेबांशी पण चर्चा केली पक्षपातळीवरती त्यांचा मान सन्मान या ठिकाणी राखून या ठिकाणी पक्षकार्यामध्ये त्या ठिकाणी त्यांना जबाबदारी देण्यात आली

내가 ん本当に。